हे हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर रोज रोज काय बनवून खायचं वेगळं वेगळं, तर आता ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तर ही आज आपण राजगिऱ्याची पुरी आणि बटाट्याचा रस्सा भाजी बनवणार आहोत. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट बनवून तयार होते आणि खायला म्हणा तितकीच स्वादिष्ट लागते आणि खूप चवदार लागते. सारखी बनवून खावीशी वाटेल अशी बनवून तयार होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण पुरीसाठी पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी आयता बाजारामध्ये राजगिऱ्याचं पीठ भेटतं ते मी इथे घेऊन आलेली आहे. हवं असेल तर तुम्ही राजगिरा दळून आणला तरीही चालेल. तर पुरी बनवण्यासाठी आपल्याला हवं आहे तेवढं पीठ घ्यायचं आहे. याचं काही प्रमाण वगैरे नाही आहे. जसं आपण कणिक कसं भिजवतो तसं आपल्याला याला भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी इथे एक वाटी इतकं पीठ घेतलेलं आहे राजगिऱ्याचं. आता यामध्ये मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते. आता यामध्ये आपल्याला नवरात्रीच्या उपवासासाठी सेंधा नमक घेतलं जातं. सेंधा नमकमध्ये दोन प्रकार आहेत, म्हणजे एक पिंक कलरचं असतं आणि एक असं सफेद असतं. तर आपल्याला सफेद हे मीठ वापरायचं आहे. मीठ घातल्यानंतर आता याला व्यवस्थित एकजीव करून घेतलं पिठामध्ये आणि नंतर याला थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्तीचं पाणी घालायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळताना आपल्याला कणकेपेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे. घट्ट पीठ मळून घेतल्यामुळे हे राजगिऱ्याची पुरी अजिबात तेलकट होणार नाही. तर बघा, राजगिऱ्याचं पीठ चिकट असतं, तर त्यामध्ये पाणी जास्त झालं तर त्यामध्ये तुम्हाला अजून राजगिऱ्याचं पीठ लागू शकतं. म्हणूनच आपल्याला या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ छान घट्टसर मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळून घेण्यासाठी मी इथे नॉर्मल टेम्परेचरचं जे आपल्या घरातलं पाणी असतं ते मी घेतलेलं आहे. अजिबात यामध्ये कोमट पाण्याचा मी वापर केलेला नाही. तर बघा, या पद्धतीने मी इथे घट्टसर असा गोळा बनवून तयार केलेला आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून 10 मिनिटांसाठी ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण batatyachi rassa bhaji बनवून घेऊयात. तर इथे मी बटाट्याची सालं काढून घेतलेली आहेत. इथे मी बटाट्याचे तुकडे चौकोनी आकारामध्ये करून घेतले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुकडे करून घ्यायचे असतील त्या आकारामध्ये तुम्ही बटाट्याचे तुकडे करून घेऊ शकता. इथे मी राजगिऱ्याचं पीठ फक्त मळून घेतलेलं आहे मीठ घालून. जर तुमच्याकडे जिरं, कढीपत्ता, कोथिंबीर चालत असेल उपवासाला तर तुम्ही घालू शकता. आता गॅसवरती मी कढई ठेवून दिलेली आहे. गॅसची फ्लेम मी ऑन करून देते आणि नंतर त्यामध्ये मी गरजेनुसार तेल घालून घेते. तेल गरम झालं की लगेचच मी यामध्ये बटाटे घालून घेणार आहे. जर तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर जिरं, कढीपत्ता आणि कोथिंबीर घालून घ्यायची असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर आमच्याकडे या पदार्थ असं चालत नाही, यासाठी मी इथे घालून घेतलेलं नाही. आता थोडंसं मी इथे बटाटा थोडंसं काही सेकंद परतवून घेणार आणि यामध्ये लगेचच मी इथे आपली काश्मीरी पावडर जी असते आम्ही घरी बनवून घेतलेली आहे ती यामध्ये घालून घेणार आहे. तर इथे मी वापरलेले जो तिखट आहे तो इथे फक्त काश्मीरी पावडरीचा तिखट घेतलेला आहे, हे आम्ही घरी बनवलेलं आहे. जर तुम्हाला काश्मीरी पावडर वापरायची असेल जी बाजारामध्ये एव्हरेस्टची मिळते ती तुम्ही घालू शकता, किंवा मिरची सुकी लाल मिरची असते ती तुम्ही त्याची बारीक मिक्सरवरती फिरवून घेतली तरीही ती पावडर घालू शकता. फक्त त्यामध्ये बाकीचे कोणते मसाले घालू नका. तर बऱ्याच जणांकडे दालचिनी, लवंग असं बरेच प्रकार चालतं उपवासाला, तर आमच्याकडे हे चालत नाही. तर या ठिकाणी मी इथे लगेचच पाणी घालून घेतलं आहे. जे तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही यामध्ये घालून घेऊ शकता. आता गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारणतः 1 ग्लास मी इथे पाणी घालून घेतलेलं आहे. आणि आता लगेचच मी इथे उपवासाचं मीठ यामध्ये चवीनुसार घालून घेते आणि व्यवस्थित याला मिक्स करून यावरती झाकण ठेवून याला शिजवून घेणार आहे. समजा जर तुम्हाला असा बटाटा नको असेल, कच्चा बटाटा घालून करायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी उकडलेला बटाटा कुस्करून घातला तरीही चालेल. तर आता इथे मी ही बटाट्याची भाजी दुसऱ्या गॅसवरती मी शिजायला ठेवून देते. तोपर्यंत मी या गॅसवरती इथे आपण पुऱ्या तळून घेऊयात. तर गॅसवरती मिठाची कढई मी ठेवून दिलेली आहे, त्यामध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता तोपर्यंत आपण पुरीसाठी पीठ मळून घेतलेलं आहे, त्यावरती थोडंसं तेल घालून याला पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि लगेचच याचे गोळे करून घेऊन याच्या आपण पुऱ्या करून घेऊयात. तर बघा, तुम्ही जर हॉटेलमध्ये हीच poori bhaji खाल किंवा घ्याल तर तेव्हा ती भाजी 200 ते 250मध्ये आरामात भेटली जाते. तर सांगा मला कमेंट करून तुमच्याकडे कितीला भेटते. तर ही अशीच घरच्या घरी छान अशी पुऱ्या बनवायच्या आणि छान बटाट्यासोबत आस्वाद घ्यायचा. तर आता इथे मी ही पुरी लाटून घेण्यासाठी राजगिऱ्याचं पीठ थोडंसं लावून घेते आणि याला या पद्धतीने जसं आपण भाकरी थापतो तसं आपल्याला थापून घ्यायचं आहे, किंवा आपण वडे कसे बनवतो तसे आपल्याला वड्याचं पीठ कसं थापून घेतो तसं आपल्याला याला थापून घ्यायचं आहे. अगदी एकसारखं व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. तर ही पुरी करताना अजिबात जास्त पातळ किंवा जाड थापून घ्यायची नाही. अगदी आपण चपातीची पुरी कशी बनवतो त्यापेक्षा थोडीशीच किंचितशी जाड ठेवायची आहे, म्हणजे आपल्या या पुऱ्या छान टम्म गरगरीत पुऱ्या फुलून तयार होतात. तर या ठिकाणी इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी इथे मध्यम आचेवरती या पुऱ्या तळून घेणार आहे. तर बघा, तेलात टाकताच ही पुरी छान आपली टम्म फुगून वरती आलेली आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचा आहे. पुरी एकदा तेलात टाकल्यानंतर पुन्हा उलटीपलटी करत राहायचं नाही आहे. एकदा टाकली की दुसरी बाजू तळून घ्यायची आहे आणि पाहिजे असेल तर तुम्हाला या पद्धतीने वरतून तेल पुरीवरती सोडून घ्यायचं आहे. सारखी जर तुम्ही पुरी उलटीपुलटी करून तळून घ्याल तर तुमची पुरी तेलकट होऊ शकते. तर या पद्धतीने आपली ही एक पुरी तळून तयार झालेली आहे. आता दुसरी पद्धत म्हणजे आपण नेहमी पुरी कशी लाटतो तशी आपण याला लाटून घ्यायचं आहे.
अगदी याला थोडंसं पीठ लावून ही पुरी लाटून घ्यायची आहे. जास्त याला पीठ लावायचं नाही, तो किंचितसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि याला छान असं एकसारखं पुरी लाटून घ्यायची आहे. आता तुम्हाला वाटत असेल की इथे कडेने पुरीला लाटताना चिरा जात आहेत, तर काही हरकत नाही. तर ही आपली पुरी छान टम्म गरगरीत टम्म टचटचीत अशी पुरी फुलून तयार होणार आहे. त्यामुळे जर तुमच्या पिठाला पण चिरा गेला तर अजिबात घाबरण्याची गरज नाही. जर काय असं तुम्हाला वाटतच असेल तर तुम्ही त्या सरळ आपलं ढाकण घ्यायचं कुठल्या तरी डब्याचं आणि त्याचा छान असा त्याच्यावरती थापून त्याचा गोल आकार काढून घ्यायचा आणि पुरी या पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, आपली ही पण पुरी छान टम्म अशी गरगरीत फुलून तयार झालेली आहे. अगदी साधी सोपी सांगर संगीत ही आपली रेसिपी बनवून तयार आहे. आता या पुरीमध्ये जर तुम्ही कोथिंबीर, जिरं आणि कढीपत्ता घालून करणार असाल तर त्याची चव अजूनच छान लागणार आहे. कारण की आमच्याकडे चालत नाही आहे, त्यामुळे आम्हाला ह्याचा आस्वाद घेता येणार नाही. पण जेव्हा उपवास नसतो तेव्हा मी नक्कीच बनवून खाते, मला जेव्हा वाटेल तेव्हा. मला खूप तशी ही पुरी खूप आवडते, पण नाईलाज असल्यामुळे आमच्याकडे ही जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता चालत नाही, त्यासाठी यामध्ये आम्ही घालणार नाही. तशी ही पुरी खूप छानच लागते. कशीही राजगिऱ्याची पुरी करा, म्हणजे उपवासाचे कुठलेही पदार्थ असू दे, छानच लागतात. तर या पद्धतीने आपल्या छान टम्म गरगरीत पुऱ्या छान टचटचीत अशा बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आपली बटाट्याची भाजी काय बोलते ते बघूयात. तर बघा, इथे बटाट्याची भाजी छान याला रंग पण आलेला आहे आणि बटाटा आता आपण शिजला आहे की नाही ते पाहूयात. बटाटा पण छान मस्त शिजलेला आहे, मऊसर. आता जर तुम्हाला या स्टेजवरती हा बटाटा असा स्मॅश करून घ्यायचा असेल थोडा अर्धा निर्धा, तर तुम्ही यामध्येच करून घेऊ शकता. आता इथे मी या ठिकाणी गॅसची फ्लेम कमी करून घेतलेली आहे आणि यामध्ये मी शेंगदाण्याचं कूट घालून घेत आहे. 2 चमचे साधारणतः मी इथे शेंगदाण्याचं कूट घालून घेतलेलं आहे. आता छान याला मिक्स करून घेते. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर मी गॅसची फ्लेम मध्यम करून याला काही सेकंद छान उकळून घेतलं आणि आता गॅसची फ्लेम बंद करून यावरती झाकण ठेवून द्यायचं आहे. झाकण ठेवून दिल्यामुळे बंद करायचं आहे आधी गॅस आणि नंतर झाकण ठेवून द्यायचं आहे. असं केलं की छान याला तर्री आणि म्हणजे कट असा छान येईल. तर बघा, या ठिकाणी मी इथे 2 ते 3 मिनिटांनी ही भाजी उघडून पाहिली तर छान असा आपल्या भाजीला छान रंग आलेला आहे. जर तुम्ही अशीच थोडा वेळ अजून ठेवली तर भाजीचा रंग अजून छान येतो. तर अशा पद्धतीने आपली राजगिऱ्याची पुरी आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. I hope की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. जर आवडली असेल तर कमेंटद्वारे मला नक्की सांगा. आणि राजगिऱ्याची पुरी आणि भाजी किती जणांना आवडते आणि कोणाकोणाला आवडते ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. या राजगिरीच्या पुरीसोबत ही बटाट्याची रस्सा भाजी नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप खूप आवडेल.
Reshu's recipe and vlog चॅनलवरती जर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्यानंतर त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्याजवळ येईल. चला तर मग सबस्क्राईब करा, लाईक करा आणि महत्त्वाचं म्हणजे खूप खूप शेअर करा. तर भेटूयात अशा छानशा एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.